जिल्ह्याच्या राजकारणाची मिसळ करणाऱ्या महाडिकांची सत्तेची धुंदी जनताच उतरवेल, आमदार चंद्रदीप नरकेंचा घणाघात. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. सत्ता व पैसा आला की अहंकार चढल्याने बदललेली भाषा जिल्ह्याने अनुभवली आहे. खासदारकी सामान्य लोकांसाठी नव्हे, गोकुळची सत्ता टिकवण्यासाठी त्यांना पाहिजे आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी जिल्ह्यातील राजकारणाची मिसळ केल्याची बोचरी टीका आमदार चंद्रदीप नरके यांनी महाडिक कुटुंबियांवर केली. भाजप शिवसेना युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गगनबावडा तालुक्यात संपर्क दौऱ्यात निवडे येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार नरके बोलत होते. ते पुढे म्हणाले, गगनबावडा तालुक्यात सर्व गटांचा संजय मंडलिकांना चांगला पाठिंबा मिळत आहे. तरीही सर्वांनी अत्यंत सावधपणे आपापल्या गटाचे मतदान करून घ्यायला पाहिजे, बेसावध राहता कामा नये.
आपल्याकडे काय अशा चर्चा चालू नसतात, परंतु कोल्हापूरमध्ये मिसळपी चर्चा चालू आहे. शहरी भागामधला प्रचार वेगळा असतो. मला एक माहित आहे, मिसळपी चर्चेपेक्षा सगळ्या ग्रामीण भागामध्ये आणि या मतदारसंघामध्ये एकच चर्चा चालू आहे किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये एकच चर्चा आहे. मिसळपी चर्चा बाजूला राहील, तो कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणाची खऱ्या अर्थाने मिसळ कुणी केली याचा चर्चा मात्र सगळ्यांच्यामध्ये जोरात चालू आहे. आणि अशा पद्धतीची विश्वासार्हता गमावल्यानंतर आज आपण लोकांनी ठरवायचं आहे की आज संजय मंडलिक एक प्राध्यापक आहेत, सुशिक्षित आहेत, जिल्हा परिषदला 3 वेळा ते निवडून गेले, अध्यक्षपदाचा कार्यभार सुद्धा त्यांनी सांभाळला आहे. त्याच्या अगोदर विरोधी पक्षनेता आणि आरोग्य सभापतीपद सांभाळले, साखर कारखाना सांभाळतात. त्यामुळे अनुभव नाही असं म्हणणं त्यांच्या बाबतीत चुकीचं होईल. सरकारातला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलेला अनुभव चांगल्या प्रमाणामध्ये मोठ्या अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि संजय मंडलिक निश्चितपणे तुमच्याबरोबर येतील. मी आपणाला शब्द देतो, संजय मंडलिकांना निवडून दिल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये ते सातत्याने येऊन जातील, विकास कामाला निधी उपलब्ध करून देतील. आणि यावेळी गगनबावड्याचे चित्र मी तुम्हाला मंडलिक साहेब सांगतो, चांगल्या पद्धतीचं चित्र आहे, चांगलं मतदान मिळेल आणि मला वाटते त्या पद्धतीनं आपलं सुद्धा सहकार्य, आपली हजेरी या ठिकाणी वीरेंद्रला सांगण्यापेक्षा संजय मंडलिकांची जबाबदारी आम्ही सगळी स्वीकारतो. शेवटी कुणीतरी ती जबाबदारी स्वीकारावी लागते, ती जबाबदारी आम्ही स्वीकारून त्यांना या ठिकाणी निधी देणं, त्यांचा संपर्क.
यावेळी भाजपचे नंदू पवार, तिसंगीचे सरपंच बंकट तोडगे, माजी सरपंच बाळू गणपती पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष लहू पाटील, चेअरमन सरदार पाटील, बळीराम पाटील, दीपक पाटील, महादेव पाटील आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी साळवण निवडेहून राम करले.